नमस्कार, मी अनुष्का काळे. आजच्या या भागामध्ये आपण ऐतिहासिक स्थळांचा विकास या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. असं म्हटलं जातं की प्रत्येक दगडामागे इतिहास असतो आणि प्रत्येक इतिहासामागे एक व्यक्ती असतो. आणि अशाच एका व्यक्तीला आज आपण भेटणार आहोत, ज्यांनी एक ऐतिहासिक स्थळ बांधण्यापासून त्याची काळजी घेण्यापर्यंत जी काही मेहनत घेतली आहे, ती संपूर्ण मेहनत आणि त्यांची जी काही कष्ट त्यामागे त्यांना लागलेले आहे, ती सविस्तर आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. चला तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया.
हां, माझं नाव संजय पाटील आहे. मी इंडियन बुद्धिस्ट काउन्सिल, भारतीय बौद्ध परिषद या संस्थेचा कोषाध्यक्ष आहे. आपण बघितलं की बाबासाहेबांचे फार महत्त्वपूर्ण साहित्य इथे आहेत आपल्याकडे. अत्यंत महत्त्वपूर्ण अशा वस्तू आहेत बाबासाहेबांच्या डिक्शनरीपासून, गाईड्सपासून, बाबासाहेबांच्या कपड्यापासून संपूर्ण. तर आम्ही समाजातील सर्व स्तरातील लोकांना, या आपल्या भारत देशातील सर्व स्तरातील लोकांनी, या देशानं त्या देशाचे भारतीय संविधान लिहिलं गेलं, ती टायपिंग मशीन आपल्याजवळ आहे. बाबासाहेबाचं पेन इथे ठेवलेलं आहे. तर सगळं आपल्या बाबासाहेबांचे अन्वयी असो की अजून भारतीय, सगळे भारतीयांना मी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी शांतिवनाला व्हिजिट द्यावी आणि शांतिवनाला व्हिजिट देऊन इथे नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे उपक्रम चालतात. आपण एक अन्नछत्र म्हणून हे केलं आहे. इथे 12:30 वाजतापासून तर 4:30 वाजेपर्यंत येणाऱ्या माणसांना जेवणाची सोय केलेली आहे. असे बाबासाहेबांच्या फार महत्त्वपूर्ण जे आपल्याला प्रेरणा देऊ शकतात. ज्यावेळेस ते चित्रकला शिकले त्यावेळेस त्यांचं वय 52 वर्षाचं होतं आणि 52व्या वर्षी ते चित्रकला शिकले. अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारख्या आहेत. तर समाजातील आणि आपल्या देशातील लोकांनी स्तरावर सामोरे यावी. या शांतिवनाला जिल्हा माहिती केंद्र nagpur यांच्याकडून बरीचशी मदत मिळाली आणि जिल्हा माहिती केंद्राकडूनच आम्हाला माहिती मिळालं की vidharbh विकास पॅकेजमध्ये हा 40 करोडचा निधी, नंतर 17 करोडचा निधी, हा सगळं जे मदत झाली. मी सगळ्या जनतेला विनंती करतो की जिल्हा माहिती केंद्राच्या माध्यमातून अनेक अशा उपक्रम चालवल्या जातात. ते आपण जर त्यांना भेट दिली आणि त्यांच्याकडून माहिती काढून निश्चितच त्यांच्याकडून मोलाचं सहकार्य मिळतो आणि त्यांच्याकडून मदतसुद्धा. असे अनेक अशा संघटना आहेत, चॅरिटेबल संस्था आहेत, अनेक अशा संस्था आहेत की ज्यांना पैशाची नितांत गरज असते. चांगले चांगले उपक्रम असतात. विद्यार्थ्यांना होतकरू विद्यार्थ्यांकरता उपक्रम असतात, वृद्धाश्रमाचे उपक्रम असतात. याच्याकरता शासनाची जी मदत लागतो त्या जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून फार मोलाचं सहकार्य मिळते. त्याच्यामुळे आपण निश्चितच जिल्हा माहिती केंद्रांना आम्हाला जी मदत मिळाली त्यांच्याकडून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मी त्यांचे धन्यवादसुद्धा मानतो.
नमस्कार, मी सुकेशिनी देलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, त्याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे scswnagpur.in यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.
लाभार्थी यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत अनेक महत्त्वपूर्ण बदल बघायला मिळाले आहे. गावकऱ्यांना रोजगार मिळाला आहे आणि सोबतच ज्या काही मूलभूत गरजा असतात त्या पूर्ण झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण लाभार्थी यांच्याकडनं जाणून घेतलं की ऐतिहासिक स्थळांचा वारसा या योजनेचा लाभ मिळाल्यामुळे त्यांना काय काय बदल बघायला मिळाले आणि जे ऐतिहासिक स्थळांची त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून काळजी घेतली आहे, कशा प्रकारे त्यांनी तो प्रवास पूर्ण केला. आणि आजच्या भागात आपण इथेच थांबू. तोवर नमस्कार.